नमस्कार मॅडम, कसे आहात?
नमस्कार. छान.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम,
अरे वा, खूपच छान.
ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न उत्तर विचारणार आहोत, ज्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहेत. तर सुरू करूयात प्रश्नाला.
चालेल.
स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही एक उत्तम संधी आपल्याला मिळते, काय सांगाल याबद्दल?
मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा आणखी उत्तम संधी कोणती असूच शकत नाही.
नगरची विशेष ओळख कोणती?
नगरची विशेष ओळख क्लेरा ब्रूस हायस्कूल या ठिकाणी ज्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली त्या सावित्रीबाई फुले हीच नगरची ओळख.
नगरमधली तुमची आवडती ऐतिहासिक वास्तू कोणती?
मी तर म्हणेल माझंच सेंट मोनिका अध्यापिका विद्यालय एकशे वीस वर्षांची जुनी शिक्षणाची परंपरा लाभलेलं हीच ऐतिहासिक वास्तू.
शिक्षण पद्धतीत कोणता बदल व्हावा असं तुम्हाला वाटतं?
विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य लक्षात घेऊन तयार अभ्यासक्रम तयार करावा.
स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय असणार?
समस्त विद्यार्थी परिवारामध्ये स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग पेटव पेटवणं हे माझं काम असेल.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
Thank you.